कसे काय मंडळी, आज मी खंय चलय तर तुमका दाखवतोय. आता मी इलय आंबाड्याच्या झाडाखाली. आंबाडे तर सरते होते, शेवटचे होते. नंतर ते आंबाडे आम इले तर काल पाऊस पडान गेलो तर आंबाडे भरपूर पडलेले होते. आंबाडे पे लहा एकदम छो छोटे छोटे होते, लहान होते. नंतर आणलेल्या पिशवीत एक एक आंबाडे भरूक घेतलं आहे. आंबाडे पि भरून तर पिशवीत झालेले होते. आंबाडे पिशवीत भरलं आहे आणि कोणाकोणाक आंबाडे आवडतात त्यांनी नक्की सांगा. हे पिके आंबाडे सुद्धा एकदम भारी लागतात. नंतर ते आंबाडे घेतलं आणि घराकडे निघाले. जाता जाता भेटलो फणस. फणस तर एक नंबर वाटा होतो. कोणाकोणाक कापे आणि रसाळ फणस आवडतात त्यांनी नक्की सांगा. तो घेत फणस गोल गोल फिरवले आणि काढलं आहे. नंतर तो फणस घराकडे घेऊन नेलं आहे. आणलेलो फणस घराकडे ठेवलं आहे आणि आणलेले आंबाडे एका भांड्यात ओतलं आहे. आंबाडे तर थोडेच भेटलेले होते. नंतर नंतर ते एका भांड्यात घेतलं आहे. आंबाडे तर एकदम भारी वाटत होते. नंतर त्या पाऊस पण पडा होता. पावसात एक नंबर वाटतं की नाही. वातावरण तर एकदम भारी झालेला होतं. पावसा पावसाची तर सुरुवात झालेली होती. मग ते एका भांड्यात सगळे आंबाडे ओतून घेतल्यावर नंतर घेतलं नंतर घेतलं एका परात. त्या एका परातीत आंबाडे सगळे ओतून घेतले. नंतर ओतले त्याच्यात पाणी. पा पा पाणी तर ओतलं. नंतर ते धुवून स्वच्छ घेतलं आहे. माफत की नाही आंबाडे भारी. नंतर एक एक करून ते एका परातीमध्ये घेतले आणि ते सोलूक घेतले. आंबाडे सोलूक तर खूप वेळ लागलो. नंतर साला बाजूक ठेवलं आहे. आंबाडे तर सोलून जा दिलेले. हे बघा हे बघा एक नंबर वाटतात की नाही. नंतर आंबाड्याच्या आंबाड्याच्या रायत्याक लागणारा सांबार आहे सामान एकत्र करून घेतला. नंतर म्हटलं समोसा खाऊया तोपर्यंत. समोसा तर एक नंबर लागा होतं. कोणाकोणाक समोसा आवडतो त्यांनी नक्की कमेंट्समध्ये सांगा. नंतर घेतलेलं सामान सगळ्या एका परातीत घेतला, त्या मिक्स करून घेतला. नंतर रेडी होता आपला रायता. एक नंबर वाटतं की नाही. कोणाकोणाला आंब्याचा रायता खाऊ आवडता त्यांनी नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा.